नमस्कार मित्रांनो, G M C department अंतर्गत दोन हजार पंचवीसला जाहिरात आली होती बघा. विभागाचं नाव होतं छत्रपती संभाजीनगर. या विभागासाठी ही जाहिरात होती. तर पदाचं नाव आता बघू शकता ड्रेसर. या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजेच स्कोर रिपोर्ट जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता G M C department अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा. गव्हर्नमेंट हॉस्पिटल डिपार्टमेंट अंतर्गत पदाचं नाव बघू शकता ड्रेसर फॉर the hospital या पदासाठी जाहिरात होती. तर खाली बघू बघू शकता serial number, roll number, can candidate full name, mark after observation, raw score. म्हणजे तुमचा हा फायनल निकाल नाही आहे आणि हा फक्त तुमचा स्कोर रिपोर्ट आहे. म्हणजे फायनल रिझल्ट किती आलेला आहे तुम्हाला, म्हणजे सॉरी फायनल स्कोर किती आलेला आहे. तर तुम्ही फायनल तुमचा स्कोर चेक करू शकता, कारण की निकाल फायनल निकाल येण्याची दाट शक्यता आहे डिसेंबर एंडिंगमध्ये. तर तुम्ही तुमचा स्कोर चेक करू शकता किती आलेला आहे. बघा मित्रांनो, एकूण किती कॅन्डिडेट बघू शकता. टोटल एकशे सोळा कॅन्डिडेट आहे. बघू शकता एकशे अडतीस, एकशे अडतीस, एकशे शेहेचाळीस, एकशे तीस, एकशे बत्तीस, एकशे छत्तीस, एकशे अडतीस, एकशे छत्तीस, एकशे शेहेचाळीस, एकशे चाळीस. बघा मित्रांनो, स्कोर बघा, बऱ्याच जणांना एकशे पस्तीस प्लस स्कोर आलेला आहे. जागा कमी आहेत, बट जर शक्यता जर जा जागा वाढल्या तर तुम्हाला चान्स भेटण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ज्यांचा स्कोर एकशे तीस प्लस ज्यांचा स्कोर आहे अशा सर्व कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट रेडी ठेवू शकता, कारण की रिझल्ट कधी पण लागू शकतो आणि चान्सेस जर जागा वाढल्या तर तुम्हाला संधी भेटण्याची जास्त शक्यता आहे. ज्यांचा स्कोर एकशे चाळीस प्लस स्कोर आहे तर ते सेफ झोनमध्ये आहेत असं पकडून चला. ज्यांचा स्कोर एकशे चाळीस प्लस आहे ते सेफ झोनमध्ये आहेत. तर हा निकाल पण लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. शक्यता नोव्हेंबर एंडिंगमध्ये, सॉरी डिसेंबरच्या एंडिंगमध्ये हा निकाल लागू शकतो. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू वेबसाईट चेक करत राहा, अपडेट राहा साईटवरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.